आज वावरातून पाहिलं काय भाऊ, कोटं गिटं उघडेल नव्हतं, काऊन की पप्पा झाले भाजी म्हणते कोटं उघडलं तडकन म्हशी उभे राहिलं. म्हटलं बरं आहे बा. आणि बैलाकडे गेलो, बैल बसले होते. मग काय आपण शेणाचं टोपलं घेतलं आणि तीनशे आठच्या स्पीडनं म्हणलं शेण काढून घ्या. तीनशे आठच्या स्पीडनं आपण शेण बी काढून घेतलं आणि बैलाला पाणी पाजून घ्या म्हणलं. बैलाला पाणी गिनी पाजलं, मम्मी चालली गेली भाजी मंडीकडे आता, काऊन की आता बाकीचा बाजार मम्मी करण. मग आपण काय हत्यारं उचलली आणि चाललो. मग आता आपण गवत कापायला. गवत गीत कापलं आणि मग बैला आले, म्हशी आले, सगळ्याला गवत गीत टाकून दिलं. आणि मग काय आपण तेवढ्यात पप्पा आले आणि पप्पा डायरेक्ट खटं खटं कॅटलीच म्हणून सुरू केली डायरेक्ट आले आले आले. आणि मला म्हणे बैल आले आणि मसाला कुटार दे म्हणे टाकून. मग काय आपण घेतलं पाचशेच्या स्पीडनं कुटार बिटार टाकून मसाला आले आणि पप्पा चालले गेले घरी. आणि तेवढ्यात मोटर सुरू झाली. मग आपण काय कॅन गिन भरून घेतली आणि बाऱ्यावर पाणी लावून दिलं. आणि मग तेवढी मोटर बंद करून आपण मग म्हशीला पाणी गिनी पाजून घेतलं. संध्याकाळच्या टायमाला चारा पाणी मग मस्त ढेपकी भिजू घालून घेतली आणि लगेच चारा पाणी करून घेतलं. आणि तेवढ्यात पप्पा मग या बैला करता पाळा तोडायला लागले. आणि त्या काड्या मग मला म्हणे की तिकडं त्या याच्यावर टाकून दे म्हणे तुराट्यावर तिकडं. मग घेतल्या काड्या आणि सप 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 फेकून दिल्या तुराट्यावर आपण या काड्यावर. मग काय पप्पांना लगेच ह्याच्या स्पीडनं दूध गीत काढून घेतलं आणि पाचशेच्या स्पीडनं चालले आता पप्पा, काऊन की तिकडं आपली गाडी उभी करेल होती तिकडं दुसऱ्या वावरात, काऊन की इकडं आता या माणसानं वावर नांगरलं होतं. मग काय चला मग आजच्या करता एवढंच, भेटू मग पुढच्या.